तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या अठ्ठावीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की ईश्वरीच्या हातामध्ये ते फोटो आलेले असतात. ईश्वरी ते फोटो बघून खूप शॉक होते. अर्णव घरी येतो आणि अर्णव विचारतो, मिस इंदोर, एवढं डेकोरेशन केलंयस तू, तुला काही सांगायचंय का मला? ईश्वरी काहीच सांगू शकत नाही, ती रडत असते. ती म्हणते, सर तुम्हाला हे सगळं माहिती होतं का? अर्णव म्हणतो, काय बोलतीयस तू, काय माहिती होतं का? ईश्वरी ईश्वरीला चक्कर येते आणि ती खाली पडते. अर्णव तिला उठवायचा खूप प्रयत्न करतो, पण ईश्वरी काही शुद्धीवरती येत नाही. ईश्वरीला तो बेडवर ठेवतो, घरातल्या सगळ्यांना आवाज देतो आणि डॉक्टरांना बोलवून घेतो. डॉक्टर ईश्वरीला चेक करतात आणि सगळ्यांना सांगतात की मी हिला इंजेक्शन दिले, आज रात्रभर यांची काळजी घ्यावी लागेल. सगळे खाली निघून जातात. अर्णव रात्रभर ईश्वरीची काळजी घेत असतो. ईश्वरीचा ताप काही कमी होत नाही. अर्णव मनात म्हणतो, हिचा ताप का कमी होत नाहीये? ईश्वरीला काही झालं तर मी नाही जगू शकणार. अर्णव देवासमोर येतो. तो हात जोडतो आणि देवाला म्हणतो, देवा तुला जो काही त्रास द्यायचा ना तो मला दे, पण हिला बरं कर. हिला काही झालं तर मी नाही वा जगू शकणार, तिला काही व्हायला नको. अर्णव देवाकडे प्रार्थना करतो आणि ईश्वरीची रात्रभर काळजी घेतो. ईश्वरी टेन्शनमध्ये असते, त्यामुळे तिचा ताप काही कमी होत नाही. आता ईश्वरीच्या ह्या आजारी पडण्यामागचं कारण, तिचं टेन्शन घेण्यामागचं कारण काय आहे हे अर्णवला जेव्हा कळेल तेव्हा अर्णव तिला कसं ॲक्सेप्ट करतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरीला जिथे तिथे अर्णव दिसत असतो. अर्णव तिला म्हणत असतो की मिस इंदोर, आता वेळ वाया घालवू नको, प्रेमात भिजायची वेळ आली आहे, तुझं प्रेम व्यक्त कर. ईश्वरी ठरवते की हो, आज रात्रीच अर्णव सरांना सरप्राईज द्यायचं, रूम सजवायची आणि अर्णव सरांना आपल्या मनातलं प्रेम सांगायचं. ईश्वरी लगेच डेकोरेशनसाठी रूममध्ये जाते. तर इथे वल्लरी नम्रताच्या घरी येते. नम्रता बॉक्समधला तो कपडा बाजूला काढणारच तेवढ्या तिथे वल्लरी पोहोचते. वल्लरी आतमध्ये येते. नम्रताला एकदम आश्चर्य वाटतं. नम्रता मनात म्हणते, ह्या मामी इथे आल्या आहेत आणि एवढं गोड बोलतायत, अचानक कसं काय आल्यात? नम्रता विचारते, मामी तुम्ही इथे अचानक कसं काय आलात? वल्लरी म्हणते, माझ्या मैत्रिणीचा नवस पूर्ण झालाय आणि त्यामुळे तिला पेढे हवे होते. मी म्हटलं की आप तुमची क्लाउड किचन आहे ना, त्यामुळे तुमच्या इथेच ऑर्डर द्यावी म्हणून मी इथे आले. वल्लरी नम्रताशी छान गप्पा मारत असते, पण तिचं सगळं लक्ष त्या बॉक्सकडे असतं. वल्लरी नम्रताला म्हणते, नम्रता तुमच्या इथे पाहुण्यांना काही चहा पाणी विचारतात का नाही? नम्रता चहा आणायला जाते. वल्लरी पटकन इथे तो बॉक्स घेते आणि त्याच्यामधला कपडा बाजूला करायला लागते. तर इथे ईश्वरीने रूम सजवायला घेतलेली असते. ईश्वरी मनात म्हणते, चला आता छान माहोल तयार करते, लाइटिंग, कॅन्डल्स, गुलाबांच्या पाकळ्या, अर्णव सरांना सगळं आवडेल. सगळं छान तयार करते आणि अर्णव सरांना मनातलं प्रेम व्यक्त करून दाखवते. ईश्वरी पुन्हा तयारीला लागते. सगळी रूम छान डेकोरेट करते.
तर इथे नम्रता चहा बनवत असताना वल्लरी त्या बॉक्समधला कपडा बाजूला करते आणि त्यातले निगेटिव्ह मिळवते. वल्लरी आपल्या पर्समध्ये निगेटिव्ह टाकते आणि ताडकन उभे राहते. नम्रता चहा घेऊन येते. नम्रता म्हणते, मामी काय झाले चहा? वल्लरी म्हणते, नाही ग, अगं मला आत्ता सुच आठवलं, ते ज्वेलर आहेत ना त्यांच्याकडे माझा नेकलेस राहिलाय, मी पैसे दिले, नेकलेस घ्यायचंच राहिलाय. नम्रता विचारते, आणि ती मैत्रिणीच्या पेढ्यांची ऑर्डर ती कन्फर्म आहे ना, किती किलो पेढे हवेत? वल्लरी म्हणते, मैत्रिणीला मी विचारते आणि मग सांगते. वल्लरी घाईने तिथून निघून जाते. नम्रता म्हणते, हे असं काय मामींचं, आल्या काय ऑर्डर द्यायची म्हणाल्या काय आणि आता म्हणतायत मैत्रिणींना विचारून सांगते, काहीतरी गडबड आहे. नम्रता वल्लरीच्या त्या विचित्र वागण्याचा विचार करत राहते. तर इथे ईश्वरीने सगळं छान डेकोरेट केलेलं असतं. तिने एक परडी ठेवलेली असते आणि परडीमध्ये फुलं टाकलेली असतात. ईश्वरी इथे मनात म्हणते, चला आता अर्णव सर आले, इथे उभे राहिले की ही दोरी ओढणार आणि सगळी फुलं अर्णव सरांच्या अंगावरती पडणार. अर्णवला स्पेशल फील करवण्यासाठी आणि त्याला सरप्राईज करण्यासाठी ईश्वरी असे वेगवेगळे आयडिया करते. तर इथे वल्लरीने नेगेटिव्हपासून ते फोटो मिळवलेले असतात. वल्लरी ते फोटो बघते आणि मनात म्हणते, चला आता हे फोटो मी घरात नेऊन ठेवणार आणि अर्णव आज ते फोटो बघेल, मग ईश्वरीला घराबाहेर काढेल. आज ईश्वरीचा या घरातला आणि अर्णवच्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल. आता हा मी बॉम्ब फोडणारच. वल्लरी ते फोटो घेऊन घरी जाते. तर इथे ईश्वरीने रूम सजवलेली असते. ईश्वरी खूप एक्सायटेड असते. तिला कॅन्डल्स लावायचे असतात आणि फुलांच्या पायघड्या तेवढं घालायचं बाकी असतं. ईश्वरीला वाटतं की आधी आपण कॅन्डल लावून घ्यावे. ईश्वरी कॅन्डल लावण्यासाठी माचीस बघायला जाते. ती किचनमध्ये असते आणि वल्लरी या संधीचा फायदा उचलते. वल्लरी धावत वरती जाते आणि ईश्वरीने जी फुलांची परडी ठेवली आहे त्याच्यामध्ये ती फोटो टाकते. वल्लरी फोटो टाकते आणि विचार करत ती बाहेर पडत असते. ती रूम बाहेर पडणार तेवढ्यात ईश्वरी रूममध्ये येते. वल्लरी दारामागे लपून बसते. ईश्वरीचं लक्ष नसताना वल्लरी दबक्या पावलाने त्या रूममधून निघून जाते. तर थोड्या वेळाने ईश्वरीने सगळी तयारी केलेली असते. पायघड्या घातलेल्या असतात, डेकोरेशन केलेलं असतं, कॅन्डल्स लावलेले असतात. ईश्वरी मनात म्हणते, चला आता एकदा अर्णव सर इथून आले की त्यांना इथे उभं करणार, माझ्या प्रेमाची कबुली देणार आणि ही दोरी ओढणार. ईश्वरी दोरी ओढते आणि फुलांची परडीमधली सगळी फुलं खाली पडतात, त्याच्यासोबत फोटोसुद्धा खाली पडतात. ईश्वरी ते फोटो उचलते आणि तिला कळतं की हे अर्णवचे बाबा आहेत आणि ही आपली आई. ईश्वरी म्हणते, म्हणजे अर्णव सरांचे बाबा आणि माझी आई? ईश्वरीला अंजलीचं बोलणं आठवतं. आमचं छान चौकोनी कुटुंब होतं, घरामध्ये सगळं छान चालू होतं, पण एक बाई आमच्या घरात आली आणि त्यामुळे आमची आई गेली, आमचं घर उद्ध्वस्त झालं. त्या बाईमुळे आमची आई गेली, आम्ही रस्त्यावरती आलो, एका दिवसात सगळंच पालटलं. ईश्वरी म्हणते, म्हणजे माझी आई आणि अर्णव सरांचे बाबा एकत्र, म्हणजे ती माझी आई होती?
आणि माझ्या आईमुळे अर्णव सरांच्या आईने आत्महत्या केली. ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. तर इथे अर्णव येतो. अर्णव कारमधून उतरतो आणि धावत वर जातो. वल्लरी हे सगळं लपून बघत असते. वल्लरी म्हणते, चला आता थोड्या वेळाने माझे प्रयत्न सक्सेसफुल होणार. ईश्वरीला घराबाहेर काढण्यासाठी मी इतके प्रयत्न केले, सगळे फेल गेले, पण आता नाही. आता जो काही मी डाव टाकलाय ना त्यामुळे अर्णव ईश्वरीच्या हाताला धरून तिला घराबाहेर काढणारच. आणि जेव्हा अर्णव ईश्वरीच्या हाताला धरून घराबाहेर काढेल तेव्हा माझी इच्छा पूर्ण होणार. शेवटी तो दिवस आलाच. वल्लरी खूप खुश होते आणि तिथेच थांबलेली असते. वल्लरीला स्वतःच्या डोळ्यांनी तो तमाशा बघायचा असतो. तर इथे ईश्वरी शॉकमध्ये असताना अर्णव तिथे येतो. अर्णव ते सगळं बघतो आणि अर्णव विचारतो, मी सिंदोर, मी आलो आणि हे सगळं डेकोरेशन तुला काही सांगायचं आहे का मला? ईश्वरी आपल्याकडचे फोटो लपवते आणि ती खूप घाबरलेली असते. अर्णवला जर कळलं की आपली आई त्या दिवशी तिकडं होती तर अर्णव काय करेल या भीतीमध्ये ती असते. ईश्वरीने बरंच टेन्शन घेतलेलं असतं. ती अर्णवला आपला चेहरासुद्धा दाखवत नाही. अर्णव विचारतो, मी सिंदोर, काय झालं काय? ईश्वरी काहीच बोलत नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.